नमस्कार रसिक मित्रांनो, सदरील मा बातमी ही जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून संकलित करण्यात आलेली आहे. आजची बातमी आहे जेईई JEE (Advanced) परीक्षा केंद्र परिसरात प्रतिबंधात्मक आदेश. नांदेड दिनांक चोवीस मे. जेईई JEE (Advanced) दोन हजार चोवीस परीक्षा रविवार सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच या कालावधीत दोन सत्रामध्ये नांदेड जिल्ह्यात चार परीक्षा केंद्रावर घेण्यात येणार आहे. या परीक्षा केंद्र परिसरात फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये जिल्हादंडाधिकारी अभिजीत राऊत यांनी प्रतिबंधात्मक आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशात नमूद केलेल्या icon digital zone Vishnupuri Nanded, Horizon international C B S E school Latur road Vishnupuri Nanded, Rajiv Gandhi college campus Vidyutnagar Nanded, Shri Sambhaji college of management and technology Nanded, Shyamal education campus Degaon road समोर नांदला दिग्रस खडकूत या प चार परीक्षा केंद्रापासून शंभर मीटरच्या परिसरात रविवार सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंतच्या वेळेत परीक्षार्थी व परीक्षेच्या कामाशी संबंधित असलेले अधिकारी कर्मचारी या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीस प्रवेश करता येणार नाही. तसेच या दर्शविलेल्या वेळात परीक्षा केंद्राच्या परिसरातील शंभर मीटरपर्यंतची सर्व सार्वजनिक telephones, S T D, I S D, भ्रमणध्वनी, पेजर, फॅक्स, झेरॉक्स आणि ध्वनिक्षेपक चालू ठेवण्यास या आदेशाद्वारे प्रतिबंधित करण्यात आले आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.